बहिरीनाथाच्या आगमनाने दिवाळे गावातील दिवाळी सणाला सुरुवात होते. बहिरीनाथाची मूर्ती वर्षभर समुद्रात असते. नरक चतुर्दशीच्या दिवशी आगरी कोळी बांधव बोटीच्या सहाय्याने देवाचा शोध घेतात. मूर्ती सापडल्यानंतर गावातील ग्रामस्थ देवाची स्थापना करतात आणि मोठ्या प्रमाणात जल्लोष करतात. दिवाळे गावातील ही परंपरा नक्की कशी आहे ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी जयेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. नवी मुंबईतल्या एका गावात दिवाळी फारच विशेष आणि अनोखी साजरी केली जाते. या गावाचं नाव देखील दिवाळे असं आहे. नरक चतुर्दशीच्या दिवशी आगरी कोळी बांधव बोटीच्या सहाय्याने देवाचा शोध घेतात. गावातील बहिरी देवाची मूर्ती समुद्रातून आणली जाते. यासाठी विशेष मोहीम घेतली जाते. शोध मोहिमेमध्ये देवाची मूर्ती मिळाल्यानंतर मूर्तीची पूजा केली जाते. भावबीज झाल्यानंतर ही मूर्ती पुन्हा समुद्रात विसर्जित केली जाते. अनेक दशकांपासून सुरू असलेली ही परंपरा आजही कायम आहे. दिवाळे गावात दिवाळी सणानिमित्त या पूजेनंतर मोठ्या प्रमाणात फटाके फोडले जातात. हे फटाके सामान्यतः फोडले जात नाही, तर एकमेकांच्या अंगावर फेकून फटाके फोडले जातात. यात कोणी जखमी झालं तरी कोणीही तक्रार करत नाही. दिवाळे गावातील ही परंपरा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.